नाथा शिंगार किसान सभेचा माजी जिल्हाध्यक्ष आत्ताचा उपाध्यक्ष हा कायदा तयार होताना हा अगदी सरकारच्या डोक्यात आला आणि कायदा तयार केला नाही काय कायद्याची पार्श्वभूमी पण करणं गरजेचे ज्यावेळेला एकसष्ट खासदार दाव्या आघाडीचे आलेले होते त्यावेळेला त्याने सत्तेत भाग न होता अनुसूचित क्षेत्रामध्ये संपूर्ण देशामध्ये जी काही आदिवासींचे फॉरेस्ट जो अठराशे सत्तावीसला आला तेव्हापासून आदिवाशांचे अधिकार आदि इंग्रजा हिरावून घेतले होते त्याचीच अंमलबजावणी आपलं सरकार सत्तेत आलेली होती आणि तेव्हापासून देशभरातल्या ज्या आदिवासी संघटने आहेत त्या काम करत होत्या त्याचं मूर्त स्वरूप हा आदिवासींना त्यांच्या टसणाऱ्या जमिनी मिळाव्यात हे दोन हजार पाच सहाला जो कायदा झाला दोन हजार सातला त्याचे नियम तयार करण्यात आले त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर झालं त्यामुळं दबावाखाली त्यावेळेला अल्पस मतामध्ये असणाऱ्या सरकारला डाव्या आघाडीने पाठिंबा दिला महासष्ट खासदारांनी म्हणून हा कायदा असतो त्याचे नियम तयार करायला दोन हजार बारा उजळले म्हणजे त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणजे आणि हे संपूर्ण कायदा करताना त्याच्या ग्राम वन हब समिती आहे त्या ग्राम वन हक्य समित्या तयार केलेल्या नाही आहेत ज्या केल्यात जिथं केल्यात त्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत विभागीय स्तरीय समिती आहे त्या विभागीय समितीला जे अधिकार आहे त्याचा ते, ते, ते योग्य अंमलबजावणी करत नाही आहे आणि नंतर जिल्हास्तरीय समिती आहे प्रत्येकाने जर कायद्याची अंमलबजावणी केली असती तर हे प्रसंग आले नसतो सर्वप्रथम मी वन विभागाचा जाहीर निषेध करतो याला कारण असं आहे की वन विभागाने हा जो कायदा आहे त्या कायद्याची कुठलीही अंमलबजावणी न करता आजही ते इंग्रजांच्या काळातल्या कायद्यासाठी करतात याचं उदाहरण वन हक्क समिती जी आहे ती ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून निवडली जाते तिच्यात वन थर्ड वन थर्ड हे आदिवासीचे ते घेतले पाहिजे त्याच्यामध्ये बदल बारामध्ये केलं टू टू थर्ड केले पाहिजे पंधरा लोकांची कमीत कमी अकरा जास्तीत जास्त पंधरा लोकांची असेल त्याच्यात पाच हे आदिवासीच असतात पाच त्याच्यातल्या महिला त्याच्यामध्ये ग्रामसेवक हा आणि याची कुठलीही अंमलबजावणी जे अनुसूचित क्षेत्रातले थे जे दावे आहेत त्यांच्या बाबतीतही त्याने याच्यावरती सरकारने प्रथम दीड कोटी खर्च केले दीड लोकांना सुद्धा प्रशिक्षण दिलं नाही म्हणून जो पैसा खर्च केला जातो तो एन वरती केला जातो किंवा त्यांच्यावर करून त्याची अंमलबजावणी आहे म्हणजे त्याचा गैरउपयोग कसा करायचं याचे याच्यासाठी अंमलबजावणी केली आहे आणि म्हणून फॉरेस्ट विभागाने परवा जे पत्रकार परिषद घेतली असंच आमच्या लोकऱ्यांनी सांगितलं त्याही त्याचा निषेध यासाठी करतो तर आज गेले तीन वर्ष वन हक्क समित्या ज्या आहेत त्या बरखास्त झालेल्या आहेत कायद्याप्रमाणे कारण जे लोकनिवृत्त प्रतिनिधी विभागीय समितीमध्ये असतात त्यांचं कार्यकाळ संपल्यानंतर ती बॉडी आपोआप बरखास्त होतो मग जिल्हा परिषदेचे जे सदस्य तीन असतात इतर बॉडी झाली कार्यकाळ कार्यकाळात प्रशासक असलं म्हणजे ती बॉडी रद्द झाली विभागीय स्तरीय समिती जी आहे तिचा दोन भाग झाला आणि ते असताना ते नसतानी तुम्ही त्याची तातडीने म्हणजे कोणी केलं हे सगळं प्रशासकीय काम चाललंय कायदा नियम आणि सगळं धाब्यावर बसवलेले आणि म्हणून मी त्यांचा निषेध करतो त्याचं दुसरं उदाहरण जे कोण आता ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या सहीचं माझ्याकडे पत्र आहे तेवढे अधिकारी की कायद्यामध्ये दोन पुरावे तर असतील दोन पुरावे आणि दोन पुरावे असतील तर तो दाय कायद्याने तो फार जिल्हास्तरीय समितीकडे जा जिल्हास्तरीय समितीने जरी नाकारलं तर राज्यस्तरीय समिती आहे त्याने त्याची छाननी करावी याने हे सगळे दावे नाकारताना कुठलाही त्याचे अनेक उदाहरण माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये पहिलं पुणे जिल्ह्यातच ते मिळालेलं होता कारण ह्या बेकायदेशीर आणि गौरवस्थान केलं त्याचं उदाहरण मगाशी तुम्ही काहीतरी प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांना विचारले की हे हा कायदा होता नाही की याला डिसेंबर दोन हजार पाच पूर्वीची जी अतिक्रमण असतील त्यांना तुम्ही डायरेक्ट त्यांचे दावे स्वीकारा असं त्याच्यात अर्थ आहे पण त्यापूर्वी तरी त्यांना काढून टाळलं असेल वनविभागाने तरी येणे ते मार्गाने त्यांना जर विस्थापित केलं असेल तरी त्यांचं म्हणणं ऐकून त्यांचे सुद्धा दावे तुम्ही तयार करावे या प्रकारे त्यांनी के केलेलं आहे का तर नाही याचं उदाहरण मी शिरूर तालुक्यातले एक देत एकोणीसशे पूर्वी तिथं मच्छीमार संशोधन नदीवर आमचे फॉरेस्ट देत असत होते आणि असं असताना त्यांच्याकडं नऊ पुरावे असताना या अधिकाऱ्यांनी त्यांचे दावे फेटाळले त्याच्यावर आम्ही विभागीय आयुक्तांनी स्टे दिला विभागीय आयुक्तांनंतरही त्याने कारण ज्या वेळेला जिल्हा परिषदेची बॉडी भरखाट झाली त्यावेळेला विंडो कलेक्टर अधिकारी म्हणेल त्याला कायदा माहिती नाही असं मी म्हणेन कारण तो कायद्याचा संरक्षक आहे तो कायद्याचा न्यायाधीश आहे त्याने तो विचार नका बॉडी भरखाट झाल्यानंतर तिथले दावे निकाली काढले विभागीय अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला शेवटी ते सगळं प्रकरण हायकोर्टाने सगळं बघितल्यानंतर त्याच्या स्टे केला म्हणजे पुणे जिल्ह्याचे अधिकारी वागतात त्याचा हा आदर्श नमुना आहे आता पुणे जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्र सोडून चौदा गाव असे आहेत का तिथं चौदा वास्त्यांमध्ये भेद समाज राहतो चौदा गावांमध्ये बहात्तर वाडे असे आहेत की तिथं ठाकरवाडे ठाकरवाडे म्हणून आहे तिथं ठाकर समाज राहतो आणि उर्वरित पासष्ट गावाच्या तीच परिस्थिती आंबे लावची तीच परिस्थिती खेडची आणि तीच उर्वरित भागाची म्हणजे जरी याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक निवासी पारंपरिक निवासी म्हणजे इतर जातीचे के त्याच्यामध्ये जे पारंपरिक कसं असते ते के सुद्धा त्याच्यात येतात हे कुठलंही न आता पर्वतरी पत्रकार परिषद सांगितलं की हे अनुसूचित क्षेत्रात येते पारंपरिक निवासी आणि वनामध्ये कसणारे तर असतील पहिली मिटिंग त्यांच्या अधिकाऱ्यांनी पाहते त्याच्यामध्ये एकूण जिल्ह्या कशासाठी बोलवले तर पंधरा जिल्ह्यातच राहत होते मग ते एकूण जिल्ह्यात पदाधिका कलेक्टर का बोलवले म्हणजे हे जे पारंपरिक वनामध्ये जे राहणारे आहेत त्यांचा सुद्धा अधिकार हिरावून घेतला जाऊ नये कारण ते पिढीदार फॉरेस्ट विभाग हा पूर्णपणे या कायद्याची पायमल्ली करून आणि त्याला प्रशासकीय जे काही महसुली अधिकारी आहेत ते सुद्धा त्याला खतपाणी जातात आणि म्हणून हे दावे करत असताना दुर्दैव असं आहे आदिवासींचं का इतरला सदस्य सचिव हा अनुसूचित क्षेत्रामध्ये ताण लागणारा हा असतो पण तो सुद्धा त्याला सुद्धा

त्या जिल्हास्तरीय समितीला एक चांगला कलेक्टर तात्पुरसाच्या आधी त्या होता आणि तो या विभागाचा त्या इथं प्रकल्पाधिकारी होता त्याने ते दावे चेंज केले नाव यासाठी सांगत नाही कारण प्रशासनात काय चालतं ज्याच्या वशीला त्याचा पुत्र आशिला आणि सामान्य माणसाची इज्जिला टाकली अशी पण तर त्या अधिकाऱ्याने ते दावे दाव्यामधली वस्तुस्थिती वेगळी आहे कायद्याप्रमाणे दाव्यातली वस्तुस्थिती वेगळी आहे आणि विमा वेगळे मारलेले आहेत आणि म्हणून ही फेर चौकशी करा त्या फेर चौकशीला हजर होतो कारण संघटनेचा प्रतिनिधी चौकशीमध्ये एक मुखानी अठरा लोक हजर होते अठरा लोकांनी त्याच्यात समीस्थळ पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं तर जे सहा मुद्दे होते ते मुद्दे भाजप राहील त्या सहाच्या सहा, सहा मुद्द्यांवरती एक्सप्लेनेशन दिल्यानंतर पुन्हा ते वरती गेले तेव्हा या विंडो जी कायद्याप्रमाणे जी बॉडी आहे त्याच्यातले ते तीन जे अशाच ते सदस्य ते बाद झाल्यानंतर तिघांनी मिळून निर्णय घेतला आणि शिफारस करताना पाच लोकांनी शिफारस केलेली होती की हे दावे बिगले आहेत नियमाप्रमाणे आहेत यांना मंजूर धरायला काय हरकत नाही असं असताना हे जे केलं हे अतिशय बेकायदेशीरपणे चाललेलं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे ही अतिशय वाईट घटना आहे आणि काल जे येतं की साधा सरळ आहे जरी ते अनुसूचित क्षेत्राच्या बाहेरची जरी असतील तरी पिण्याचं पाणी जाण्या येण्याचा रस्ता तो फॉरेस्टमधून जरी असेल तर शेतकऱ्याला त्यांना पंच्याहत्तर झाडं तोडावी लागली तरी ती तोडून त्यांना तो येण्याचा रस्ता दिला पाहिजे कारण शै शिक्षण आरोग्य आणि इतर ज्या अत्यावश्यक सुविधा आहे हे असताना पाण्याची विहीर बुडवली जाते म्हणजे हे नेमकं करतात काय म्हणजे हे कायद्याची अंमलबजावणी करतात तर मनमानी करतात का प्रस्थापित सत्ताधाऱ्यांचे उजगवली म्हणून वापरतात कारण याच्यामध्ये राजकीय प्रस्ताव अक्षंड सुद्धा स्वभाव आहे कारण ही ही वेळ जवळ आल्यानंतर निवडणुका डिक्लेअर होण्याच्या आधी ही गरज का मग जर तुमचा गाव्याचा निकाल आधी लागला अधिकार अंमलबजावणी केली नाही म्हणजे भंग होईल त्याची दखल घेण्याला कोणी राहणार नाही सगळे यंत्रणा विस्कळीत होईल आणि त्याखाली हे झाकून घेता येईल आणि म्हणून हे कुपूर हे केलेला अन्याय आहे जर त्याच्यामध्ये मी म्हणतो चार दोन लोकांनी नंतर राहते तिथं दोन हजार तेरा नंतर आलेले आहेत का पेपरला जी बातमी दिली ते सगळे दोन हजार तेरा नंतर आलेले आहेत का चौदा वाड्या तुम्ही चौदा गावाच्या वीक समाज राहणारी तिथे तुम्ही किती वेळेला गेले ती त्यांनी पाहणी केली का तिथे त्यांनी ग्रामसभा घेतल्या का या गोष्टी त्यांनी न करता कशाच्या आधारे दावे हे तर तीन अधिकाऱ्यांनी एकत्र बसून हे दावे जे प्रशासकीय अधिकारी त्यांनी कायदा नियम सगळ्या धाब्यावर बसून केलेला आहे आणि म्हणून माझी या पत्रकार परिषदेच्या नंतर मी सर्वांचा आभार मानतो की या अनुसूचित जमातीचा जो कायदा आहे ग्राहक कायदा याच्या कलम अकरामध्ये स्पेसिफिक उल्लेख केलेला आहे की जर असा अधिकारी कोणी बेजबाबदार वागत असेल तर त्याला त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला एक हजार रुपये दंड करावा ती करण्याच्या लायकीचे हे जे काल पत्रकार परिषद आहे त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे आणि म्हणून हे जे अधिकारी आहेत गरज पडेल किंवा आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे त्याच्यामध्ये या दुर्दैव या जे काही आय एस ऑफिसर आपण म्हणतो जे अधिकारी दोन हजार नऊला जेव्हा आम्ही पहिलं निवेदन द्यायला गेलो दोन हजार सहाचा कायदा ही त्यांना कलेक्टरला सुद्धा माहिती नव्हता आता आमचे ते कृष्णा खोपकर हयात नाही ते म्हटलं काय काय कायदा आम्हालाच माहिती नाही म्हणजे ज्या तालुक्यामध्ये एकशे अडुसष्ट गावं ही अनुसूचित क्षेत्रात येतात केंद्राच्या के काय आणि अनुसूचित क्षेत्रात येतात उर्वरित क्षेत्र सोडून आणि ही उर्वरित ती आता मी सांगितली तर त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला एकशे अडुसष्ट जावं आणि त्याला कायदा माहिती नसेल तर ते काय या कायद्याची अंमलबजावणी करणार हा मूलभूत प्रश्न आहे आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने दिशाभूल करून पत्रकार परिषद करून या सामान्य रोजीरोटी आता तिथं ज्या जमिनी त्यांना कसायला ओढा हक्क कायद्याअंतर्गत दिल्या जातात त्या काय तिथं हे करण्यासाठी नाही त्याने त्याची उपजीविका त्याची उपजीविका करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या तिथं करायच्या त्याचबरोबर तिथं आवश्यक त्यांना जर मार्गदर्शन केलं माझ्यासारखा जर अधिकारी असता मी सांगितलं असतं की चार हेक्टर कायद्याने दिली पाहिजे त्यांच्या ताब्यात किती जमिनी तुम्ही पाहिली का म्हणजे अर्धा अर्धा हेक्टर सुद्धा असेल म्हणजे कायद्याप्रमाणे चार हेक्टर कसत असेल तो दहा हेक्टर जरी कसत असेल किंवा चार हेक्टर दिली पाहिजे चार हेक्टर मग त्या पद्धतीने अंमलबजावणी झाली का झाली नाही याला जबाबदार कोण दुसरा की त्याच्यामध्ये पारंपरिक हक्क आज एकही एकशे अडुसष्ट गावातले ग्रामपंचायतीचे ठराव आमचे पारंपरिक गुराचरणीचा हक्क आहे आम्हाला शेती पुरवता साधनं जी काही लागेल म्हणजे नांगर लागेल फाळ लागेल इतर जी साधनं अवजारे लागतील ती वापरण्याचा आणि जलाऊ लागतं जोपर्यंत आमच्याकडे उपलब्ध हे वापरण्याचे आणि ते पारंपरिक हक्क आहेत त्याच्यासाठी आमचे एकशे अडुसष्ट गावातले सामूळा हक्क धावे हे पा कायद्याप्रमाणे मंजूर केले पाहिजे ते हे जे आमचे अधिकारी आहेत जी नोडल एजन्सी नेमलेली आहे त्यांनी याचं प्रशिक्षण जर केल्यामुळं लोकांचे हे दावे तिथपर्यंत जाऊ शकले नाही आणि त्याचा काही फायदा घेऊन म्हणजे ही सगळी शासकीय यंत्रणा एकत्र येऊन हेतू पुरस्कार आदिवासींवर अन्याय करतो त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे त्यांचा आम्ही निषेध करतो इथून पुढे त्यांनी या पद्धतीने जर वागले तर आम्हाला शास म्हणजे प्रशासकीय कायदा हातात घ्यायची पाळी त्यांनी आणू नये असा आम्ही त्यांना जाहीर इशारा देतो त्याने कायदा आदिवासींना घ्यायला आता भाग पाडू नये कारण हे जे स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये स्वातंत्र्य आम्हाला आपोआप नाही मिळालं घरात बसलेल्या अधिकाऱ्यांनी नाही मिळालं तिथं आमच्या भेरसा मुंडापासून तो राजवशी भांगऱ्यापर्यंत कोणा केल्यापासून हो योगदान दिलं त्या जमिनीचा हक्क घेतला म्हणून भांद्यांनी पहिलं आमच्या रावची भांद्याने पहिलं इंग्रजांच्या तर ह्या प्रस्थापित यंत्रांच्या विरोधक आम्ही हे संपूर्ण या राज्यकर्त्यांनी हो जे काय झडून आणले हा कायदा पातळ केलेला आहे मागच्या याच्यामध्ये हा कायद्याच्या ज्या नेम होत्या त्या सुद्धा सिटल करण्याचा केंद्र सरकारने प्रयत्न करून त्या इतरल्या कारखानदारांना आणि इतरल्या प्रस्थापितांना देण्याचं घाटक तुम्ही याच्यासाठी द हजारो हजारो तर जमीन तुम्ही आदिवासींशी काढून कारखानदारीसाठी देत असाल तर याचा आम्ही निषेध करतो आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे याच्यावरती आमचं एवढंच म्हणणे की अजूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुधरावं कायद्याप्रमाणे कायद्याची अंमलबजावणी करून आदिवासींना न्याय द्यावं एवढीच आमची अपेक्षा